Newasa तालुक्यातील नजीक चिंचोली येथील जागृत श्री जगदंबा खडेश्वरी देवी मंदिर देवस्थानच्या वतीने काढण्यात आलेल्या आषाढी पायी दिंडीचे सोमवार दिनांक तेवीस जून रोजी दिंडी मार्गावर ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी देवस्थानचे प्रमुख व दिंडीचे मार्गदर्शक हबप स्वामी श्री गणेशानंदजी महाराज यांचे संतपूजन गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले. सोमवारी दिंडीच्या प्रस्थान प्रसंगी जगदंबा श्री खडेश्वरी मातेचे पूजन करून आरती करण्यात आली. अग्रभागी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेतलेले वारकरी, त्यामागे पुष्पांनी सजवलेल्या रथात खडेश्वरी मातेची प्रतिमा व पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. रथामागे रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करणाऱ्या महिला भाविक, टाळ मृदुंगाचा गजर करणारे भजनी मंडळाचे पथक, दिंडीत सहभागी झालेले वारकरी भाविक असे या दिंडीचे स्वरूप होते. सदर दिंडीचे नजीक चिंचोली गावात आगमन झाल्यानंतर गावकऱ्यांच्या वतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले. बाबुळखेडा व नजीक चिंचोली गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने दिंडीच्या स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळी उपस्थित दाते व भाविकांच्या वतीने स्वामी गणेशानंद महाराज यांचे शाल व पुष्पहार घालून संतपूजन करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
चे सदस्य कैलासभाऊ धाडगे त्यांचा ट्रॅक्टर असून स्वतः ते ट्रॅक्टर चालवण्यासाठी सकाळीच काल आणि आलेले आहेत. त्यानंतर आताच बाबुळखेडा गावातील विशेष सहभाग आहे. गावातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. त्यापैकी गावातील ज्येष्ठ नागरिक साहेबराव पाटील आवताडे त्यांचे चिरंजीव विद्यमान सरपंच आहेत, ते हजर आहेत आणि अजून गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक.
ग्रामस्थांच्या वतीने सर्व भाविक भक्तांचं मी नजीक चिंचोली ग्रामस्थाच्या वतीने, खडेश्वरी देवस्थानच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.